नागपूरच्या पाचपावली पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे पेट्रोलिंग दरम्यान एका तरुणाला पकडून त्याच्याकडून एमडी ड्रग्जचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईत आरोपींकडनं तब्बल 5 ग्रॅम 40 मिलीग्रॅम एमडीसह एक दुचाकी आणि आयफोन असा एकूण 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईनंतर पोलिसांनी फरार आरोपी रवी महतोच्या शोधाला गती दिली आहे.
नागपूर शहरातील पाचपावली पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ परिसरात पेट्रोलिंग सुरू केली. दरम्यान पोलिसांना एका तरुणाचा संशयास्पद हालचालीमुळे संशय आला. चौकशी केली असता त्याचं नाव क्रिश बमनेट असं समोर आलं. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून 5.40 ग्रॅम एमडी ड्रग्ज सापडले. एमडी सह पोलिसांनी त्याच्याकडून एक दुचाकी वाहन आणि एक आयफोन जप्त केला. संपूर्ण मुद्देमालाची किंमत तब्बल 2,50,400 रुपये इतकी आहे. प्राथमिक तपासात उघड झालं आहे की क्रिश बमनेट हा आपल्या साथीदार रवी महतो सोबत एमडी तस्करीचं जाळं राबवित होता. मात्र रवी महतो सध्या फरार असून त्याच्या अटकेसाठी पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आहे. या प्रकरणात पाचपावली पोलिसांनी कलम NDPS कायद्यानुसार गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. सध्या पोलीस या ड्रग्ज रॅकेटमधील इतर संभाव्य लिंक आणि सप्लाय चेनचा शोध घेत आहेत.
नाईट ड्युटीला DB team होती, त्यांना खबर मिळाली कामठी रोडला महेंद्रनगर एरियात एक माणूस MD विकत आहे अशी खबरेवरून त्यांनी सापळा रचले. एकाला ताब्यात घेतले क्रिश बमनेट नावाचा आणि त्याच्या साथीदार एक रवी महतो हा MPDAमधून रिलीज आहे आणि तो फरार आरोपी आहे, राहणारा कोतवाली आहे. तर त्याचा शोध घेणे सुरू आहे. टोटल त्या दिवशी 5.40 मिलीग्रॅम MD सापडलेली आहे आणि एक 50,000चा आयफोन आहे आणि एक यामा गाडी असे 1,90,000चा जवळपास मुद्देमाल जप्त केलेले आहे. आणि त्याचा तपास बीट अधिकारी PSI Tidke हे करत आहे. त्याच्यात DB पथकाची टीम होती PSI Majgaonkar, Mukesh Yadav, Ravindra Raut, Pal, Yunus, Thakur आणि रेवतकर. ताब्यात आलेल्या आरोपीचा रेकॉर्ड नाही, पहिल्यांदाच गुन्हा आहे, परंतु जो पाहिजे आरोपी आहे जो फरार होण्यात सक्सेस झाला त्याचा बराच रेकॉर्ड आहे आणि त्याचा शोध घेणे सुरू आहे.